मुलं म्हणजे देवाघरची फुलं असं म्हटलं जातं, पण पुरोगामी म्हणवल्या जाणाऱ्या महाराष्ट्रात खरंच आज जिजाऊंच्या, सावित्रीच्या लेकी खरंच सुरक्षित आहेत का? ज्या कळ्या उमलण्याआधीच कोमेजून जात असतील तर खरंच शिवरायांच्या महाराष्ट्रात राहण्याचा आपल्याला अधिकार नाही. जिथं भविष्य घडतं तिथंच जर आयुष्य उद्ध्वस्त होत असेल तर गोरगरीब जनतेने आशेने बघायचं तरी कोणाकडे? एवढ्या कोवळ्या निरागस जीवावर अत्याचार करण्याची मानसिकता तयार होते म्हणजे मनुष्य नावाचा प्राणी किती विकृत होत चालला आहे याचा कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे. बदलापूरचं काय प्रकरण आहे ते या व्हिडिओमध्ये आपण बघून घेऊया. नमस्कार, मी बाबू, आपल्या बाबू या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. पश्चिम बंगालच्या कोलकाता येथे एका महिला डॉक्टरवर तिच्याच रुग्णालयात अत्याचार करून अत्यंत निर्दयीपणे तिची हत्या करण्यात आली होती. या घटनेने संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली. या घटनेची आग अद्याप संपली नाही तोच आता बदलापुरात दोन चिमुकलीवर अत्याचार झाल्याची हृदय पिळवटून टाकणारी आणि चीड आणणारी घटना घडली आहे. 7 दिवसापूर्वी ही घटना घडली असून यामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नव्हती. त्यानंतर या प्रकरणी हलगर्जीपणा दाखवलेल्या संबंधित वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची तात्काळ बदली करण्यात आली आहे. तसेच शाळा प्रशासनाने शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षिका आणि मुलांची ने-आण करणाऱ्या जबाबदारी असणाऱ्या 2 सेविकांचे निलंबन करण्यात आले आहे. बदलापूरमधील एका नामांकित आणि सर्वात मोठ्या शाळेत शिशु वर्गात शिकणाऱ्या 3.5 वर्षाच्या 2 मुली शाळेत लघुशंकेसाठी जात असताना शाळेतील एका कर्मचाऱ्याने या दोघीवर लैंगिक अत्याचार केला आहे. ही घटना जेव्हा समोर आली तेव्हा अत्याचार झालेल्या एका चिमुरडीने आपल्या आईकडे गुप्त अंगात त्रास होत असल्याची तक्रार केली. जेव्हा डॉक्टरांनी त्या चिमुरडीला तपासले तेव्हा त्यांनाही धक्का बसला. तर आपल्या अवघ्या 3.5 वर्षाच्या लेकीसोबत नेमकं काय घडलं हे ऐकताच पालकांच्या पायाखालची जमीन सरकली. 12 आणि 13 ऑगस्ट रोजी ही घटना घडली असून आता या घटनेची अखेर दखल घेण्यात आली आहे. ए आई, मला शूच्या जागी मुंग्या चावत आहेत, हे वाक्य एका 3.5 वर्षाच्या मुलीचं होतं. आईने दवाखान्यात नेल्यावर कळालं की शाळेतल्या akshay shinde नावाच्या दादाने चिमुरडीच्या अजाणतेपणाला त्याच्या वासनेचं बळी बनवलं. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी आरोपी akshay shinde याच्यावर गुन्हा दाखल केला. आरोपी akshay shinde हा 1 ऑगस्ट 2024 रोजी शाळेत सफाई कामगार म्हणून दाखल झाला होता. शाळेत महिला सफाई नसल्यामुळे मुले आणि मुलांचे स्वच्छतागृह साफ करण्याचे काम अक्षय करत होता. akshay shinde याला 1 ऑगस्ट रोजी शाळेत साफसफाई कामगार म्हणून दाखल करण्यात आले होते.
याच घटनेचा फायदा घेत अक्षयने या दोन मुलींसोबत असे घृणास्पद कृत्य केल्याचा आरोप आहे. दरम्यान akshay shinde याला पोलिसांनी 3 दिवस झाले अटक केली असून पोलिसांकडून त्याची चौकशी सुरू आहे. मात्र आरोपी विरुद्ध तक्रार दाखल करण्यासाठी पोलिसांना 12 तास लागले. त्यामुळे विद्यार्थी व नागरिकांनी प्रचंड संताप व्यक्त केला. आरोपींचा हिंस्रपणा इतका भयानक की पीडित चिमुरडीच्या आतड्यापर्यंत दुखापत झाली आहे. इतकी जुनी आणि कधी काही राम पातकरांसारख्या ज्येष्ठ भाजप नेत्यांनी अध्यक्षपद भूषवलेली संस्था असूनही संस्थेमध्ये CCTV काम करत नाहीत. संबंधित मुलीची मेडिकल पालकांनी करून घेतलं. शाळेने तक्रार मिळूनही तोंड बंद ठेवलं होतं. हा काय प्रकार आहे? माणुसकीपणाची लाज वाटायला हवी. पोलिसांनाही विनंती केली, लपवाछपवी बंद करा. पत्रकारांना, सामाजिक कार्यकर्त्यांना घटनेचे पडसाद बदलापुरात उमटताना दिसत आहेत. ज्या शाळेत ही घटना घडली त्या शाळेसमोर शेकडो पालकांनी जमाव लोटला आणि जोरदार आंदोलन करण्यात आलं. तसेच बदलापूर रेल्वे स्थानकात लोकांनी रेल्वे रुळावर आंदोलन करण्याची सुरुवात केली असून जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हटणार नाही असं सांगितलं. तसेच आज बदलापूर कडकडीत बंद पाहिला जात आहे. रिक्षा, दुकानं बंद ठेवण्यात आली आहेत. त्यामुळे सध्या बदलापुरात तणावपूर्ण वातावरण आहे. लाडक्या बहिणीबरोबरच लाडक्या लेकीचंही आक्रोश ऐकून घ्या आणि आरोपीवर कडक कारवाई करा ही माफक अपेक्षा सरकारकडून आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.